नमस्कार, मी विकास लवांडे. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मी आज आपल्याशी बोलायला आलोय. मध्यंतरी खूप कामाच्या धावपळीमुळं, वेगवेगळ्या कामांच्या पाठपुराव्यामुळं आपल्याशी संवाद साधायला वेळ मिळत नाही, व्हिडिओ बनवायला वेळ मिळत नाही. Satyagrahi हे यूट्यूब चॅनल आपण बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. याचं कारण नवनवीन व्हिडिओ आपल्याला वेळोवेळी ऐकायला मिळतील. मी आज आपल्याशी बोलायला आलो ते अतिशय गंभीर विषयावर बोलायला आलो. दोन हजार चौदा नंतर या देशामध्ये नरेंद्र मोदी सरकार येऊन आता जवळपास बारा वर्षे होत आलेली आहेत, म्हणजे एक तप पूर्ण झालेला आहे. त्या एक तपाच्या नंतर जर आपण आढावा घेतला एकंदरीत तर देश अधोगतीकडे चालला हे एकंदरीत आपल्या लक्षात येतं. त्याच्यामध्ये गुन्हेगारी असेल, धर्मांधता वाढली असेल, बेरोजगारी वाढली असेल, स्त्रिया सुरक्षित नसतील, जातीवाद वाढला असेल, देशावरचं कर्ज वाढलं असेल, अशा अनेक गोष्टी सांगता येतील. शेतकरी अडीअडचणीत आहे, शेती ज्या पद्धतीने उत्पादन खर्च वाढतोय त्या पद्धतीने शेतीचं उत्पन्न मिळत नाहीये. रुपयाची डॉलरच्या तुलनेत किंमत वाढलेली आहे, नव्वद रुपयावर जवळपास डॉलर गेलेला आहे. हे सगळं काय रुपयाचं अवमूल्यन असेल किंवा आर्थिक स्थिती आपल्या देशाची असेल, कुटुंबाची असेल, दरडोई उत्पन्न सुद्धा ज्या प्रमाणात वाढायला पाहिजे त्या प्रमाणात वाढलेलं नाहीये. मी हे सगळं का सांगतोय? मी आज दोन दिवस झाले अस्वस्थ आहे. हिंदू राष्ट्राकडे कशी वाटचाल चालली आहे हे बिहारमधलं परवाचं उदाहरण आहे. बिहारच्या निवडणुकीचा विषय स्वतंत्र आहे. वोट चोरीच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं संविधान पायदळी तुडवली चाललेलं आहे, निवडणूक आयोग भारतीय जनता पार्टीचा बटीक बनलेला आहे, शाखा बनलेली आहे. निवडणूक आयोग आता देशातल्या कोणत्याही विरोधकांचं कुठलंही म्हणणं ऐकत नाही. सुप्रीम कोर्ट सुद्धा त्या संदर्भात एंटरटेन करत नाही. अवघड आहे. लोकशाही आता निवडणुकीच्या निमित्तानं फक्त नावाला उरलेली आहे, परंतु निवडणुका ही लोकशाही पद्धतीने होत नाहीत, पारदर्शक पद्धतीने होत नाहीत. याचं कारण निवडणूक आयोगाला स्वायत्तता राहिलेली नाही. संविधानाच्या दृष्टिकोनातून काल सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिन साजरा केला आपण, पण संविधानिक दृष्ट्या जो निवडणूक आयोग स्वतंत्र पाहिजे तो स्वतंत्र नाहीये. असो, हा विषय जरा बाजूला ठेवा. पण बिहारच्या निमित्ताने मी आपल्याशी बोलायला आलोय. बिहार धर्म परिषदेने सरकारच्या मदतीने एक फतवा काढलेला आहे. बिहारच्या अडतीस जिल्ह्यामध्ये जी जी मंदिरं रजिस्टर असतील त्या सर्व मंदिरावर अमावस्या आणि पौर्णिमेला सत्यनारायण आणि भगवत भाग कथा वगैरे असं काहीतरी तिथे वाचन कंपल्सरी करायचं आहे. आणि त्या पद्धतीने सत्यनारायण कथेचं आणि त्या बाकीच्या याचं सगळं समाजामध्ये जागृती करायची आणि प्रत्येक घराघरात अमावस्या पौर्णिमेला सत्यनारायण कथा वाचली जाते की नाही हे सगळं पाहिलं जाणार आहे. त्याच्यासाठी अडतीस जिल्ह्यासाठी अडतीस संयोजक निर्माण केलेले आहेत, त्यांना पगार मिळणार आहे. अर्थातच मंदिर म्हणजे पुजाऱ्याचं पोट असतं, हे अनेक विद्वान लोक सांगून गेलेले आहेत, महात्मा फुले सांगून गेलेले आहेत. महात्मा फुलेंचं गुलामगिरी पुस्तक देशभरातल्या प्रत्येक कुटुंबात वाचलं गेलं पाहिजे, पण वाचलं जात नाही. महाराष्ट्रातल्या संतांचा विचार सुद्धा वाचला गेला पाहिजे. संतांनी ज्या पद्धतीने वैदिक धर्मा परंपरेतल्या अनेक चुकीच्या प्रथा परंपरा काढून टाकल्या किंवा कर्मकांड, अंधश्रद्धा, व्रत वैकल्य याच्यापासून समाजाला बाजूला करण्याचा संतांनी प्रयत्न केलेला आहे. संत हे समाज सुधारक होते, केवळ ते आध्यात्मिक किंवा परमार्थिक काम करत नव्हते, ते समाज सुधारण्याचं सुद्धा काम करत होते. अशा परिस्थितीमध्ये बिहारमध्ये ज्या पद्धतीने चाललंय की मंदिरं म्हणजे आता काय, तर अमावस्या पौर्णिमेला सत्यनारायण कथा वाचायच्या, हे आता देशात सगळीकडे सुरू झालेलं आहे. जवळपास सत्तर ऐंशी किंवा शंभर पर्यंत बुवा बाबा महाराज नामांकित आहेत, जे फाईव्ह स्टार जीवन जगतात. बाकी छोटे छोटे बुवा महाराज शेकडोच्या संख्येने आहेत, पण ठळक स्वरूपामध्ये मग ते कालीचरण असतील, असे अनेक जण आहेत, अनेक नावं घेता येतील, प्रदीप मिश्रा असेल, ही जी काय धर्मांध मंडळी आहेत समाजाला अधोगतीकडे घेऊन चाललेली आहेत, कर्मकांडामध्ये अडकवत आहेत आणि हिंदू धर्माच्या नावाने लोकांना देवभोळेपणा करत आहेत. आम्हाला महाराष्ट्रातल्या संतांचा विचार स्वीकारायचा आहे की नाही? आम्ही जर ज्ञानोबा तुकोबांचं नाव घेत असेल, सावतोबा चोखोबा नामदेवांचं नाव घेत असेल, जनाबाईचं नाव घेत असेल, गाडगे महाराजांचं नाव घेत असेल, तुकडोजी महाराजांचं आम्ही जर नाव घेत असू तर आम्हाला या कर्मकांडापासून बाजूला जावं लागेल, व्रतवैकल्यापासून जावं लागेल. पुरोहितशाही, या पुरोहितशाहीने समाजाला अधोगतीकडे चालवलेलं आहे. घराघरात आता सुशिक्षित लोक, दोन हजार चौदा नंतर जर आपण पाहिलं तर सोळा ते तीस वयोगटातला तरुण सुशिक्षित लोक या बुवाबाबांच्या नादी लागलेत. वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांच्यात राहिलाच नाही का? वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून तो विचार करणारच नाहीत का? जे तरुण विचार करत नाहीत, आपल्या बुद्धीला सत्संग बुद्धीला ताण देत नाहीत, प्रश्न पडत नाहीत, ते तरुण असू शकत नाही. शरीराने वय किती आहे त्याला काहीच महत्व नाही, पण जे शरीराने तरुण आहेत, वीस बावीस वर्षाचे, पंचवीस वर्षाचे, अठ्ठावीस वर्षाचे तरुण आहेत, अठरा वर्षाचे तरुण आहेत, या सगळ्या सोळा ते तीस वयोगटातल्या तरुणांना माझा प्रश्न आहे, तुम्हाला प्रश्न का पडत नाहीत? अधोगतीकडे का चाललोय आपण? अथर्व शीर्ष पठण करायला हजारो महिला गणपतीच्या काळामध्ये पुण्यातल्या बेलबाग चौकामध्ये जमतात पहाटे पाच वाजता हजारोच्या संख्येने, पण तिथे सावित्रीबाई फुलेंच्या त्या ठिकाणी भिडेवाड्यात जात नाही. सावित्रीबाई फुले हे महिलांच्या उत्थानाचं काम त्यांनी केलं, महात्मा फुल्यांनी केलं, संतांनी केलं. आपलं संविधान आणि संतांचे विचार वेगळे नाहीत. भारताच्या संविधानातली मूलभूत तत्वज्ञान आणि संतांचं मूलभूत तत्वज्ञान याच्यात फरक नाही, दोन्ही एकच आहे.
नरेंद्र दाभोळकरांचा खून झाला, त्यांचं जे पुस्तक आहे विचार तर कराल, हे पुस्तक आपण मी तुम्हाला मुद्दामून दाखवतो, विचार तर कराल, हे जरूर सर्वांनी वाचा. हे पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला अनेक गोष्टी लक्षात येतील की आपल्याला डॉक्टर नरेंद्र दाभोळकर कशा पद्धतीने विचार करायला लावतायत. तरुणांनो, हा देश तुमच्या हातात आहे. तरुणांचं भवितव्य म्हणजे आपल्या देशाचं भवितव्य असं समजलं जातं. आजची तरुणाई, आज जन्मलेलं मूल म्हणजे देशाचं भवितव्य समजलं जातं. वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून आपण जर वर्तन करणार नसू, बुवा बाबांच्या अंधश्रद्धेच्या आपण नादी लागणार असू, व्रतवैकल्यांच्या नादी लागणार असू, तर आपली प्रगती थांबणार आहे. आपल्या अधोगतीला कुणीही जबाबदार नसेल, आपणच जबाबदार असणार आहोत. आणि सरकार पुरस्कृत चाललंय याचा मला खंत वाटते. केंद्र सरकार, नरेंद्र मोदींचं सरकार, कुठलंही उद्घाटन असेल, परवा त्यांनी अयोध्येमध्ये जाऊन त्या मंदिराचा ते भगवा फडकवला आणि समतेचं प्रतीक आहे असं काही सांगतात, थोतांड सांगत होते. राम त्यांना कळला का? राम म्हणजे काय? दशरथ राजाने ज्या कारणामुळे स्वतःच्या मुलाचे नाव राम ठेवलं, त्याला तो तो राम माहितीये का? नरेंद्र मोदी सांगा तो राम तुम्ही कोणता आहे तो? महात्मा गांधींचा राम तुम्हाला कळला का? भागवत आणि नरेंद्र मोदी आणि योगी आदित्यनाथ यांनी जे भगवा फडकवला अयोध्येमध्ये, तिथे त्यांनी हिंदू राष्ट्राचंच तिथे बीज रोवतायत. हिंदू राष्ट्र म्हणजे मनुस्मृतीवर आधारित हे चालणारं राष्ट्र, जिथे चातुर्वर्ण व्यवस्था असेल, जिथे कर्मकांड असतील, अंधश्रद्धा असतील, व्रतवैकल्य असतील. समाज वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून विचार करणार नाही. तुम्हाला ज्योतिषशास्त्र सांगितलं जाईल आणि मग त्याच्यामध्ये कर्मकांडात आपला समाज अडकवणार. पुन्हा आपण बाराव्या शतकाकडे जाणार, पुन्हा आपण मागे जाणार. सनातन म्हणजे पुन्हा तसंच. आपण प्रगतीचा विचार करणार की नाही? भारताचं संविधान रोज जखमा करून पायदळी तोडलं जातं, त्याचे जखमा करून संविधानाचा गाभा पूर्णपणे तुडवला जातोय. लोकशाही नावाला आहे, सरकार पुरस्कृत धर्मांधता वाढवली जाते आहे. या सरकारला बदलावं लागेल. भगतसिंगांचं मी नास्तिक का आहे हे छोटं पुस्तक स्वतः लिहिलेलं भगतसिंगांनी जरूर तरुणांनी वाचा. महात्मा फुल्यांचं गुलामगिरी पुस्तक जरूर आपण वाचा. संतांचं साहित्य वाचा. काय म्हणतात जगद्गुरु तुकाराम महाराज, हे जर तुम्हाला समजूनच घ्यायचं नसेल तर तुमची प्रगती होणार नाही, तुमच्या अधोगतीला तुम्ही जबाबदार असणार. एवढंच मला सांगायचंय. शेवटी पुन्हा एकदा सांगतो, विचार तर कराल हे डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचं पुस्तक आपण वाचा. असो, आपण मनुस्मृतीचा निषेध करायचा आहे. त्याच्यावर आधारित जे कोणी सरकार पुरस्कृत Bharatiya Janata Party, R S S आणि त्यांच्या परिवारातले बुवा बाबा महाराज वेगवेगळ्या संघटना ज्या काम करतायत ते देशाला अधोगतीकडे घेऊन जात आहेत. एवढंच मला या निमित्ताने सांगायचंय. व्हिडिओ जर आपल्याला पटला असेल, याचे उपप्रश्न तयार झाले असतील तर व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये जरूर आपण प्रश्न विचारा, त्याच्यावर मी पुन्हा व्हिडिओ बनवेल. आवडल्यास सर्वांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.